डाळ सांडग्यामध्ये लागणाऱ्या पेस्टसाठी दोन तीन लसणाचे गड्डे चांगले सोलून घ्यायचे. त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची, याची पेस्ट करून घालायची. दोन तीन वर्षे डाळ सांडगे टिकतात. याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. आज आम्ही करत आहोत डाळ सांडगे. आहे मिक्स डाळीचे पीठ. गिरणीमधून तीन प्रकारच्या डाळी दळून आणल्या आहेत. डाळगा, मूग डाळ आणि मसुरा डाळ दळून आणले आहे आणि त्यामध्ये धने आणि जिरे घातले आहेत दाटसर दळून. कोथिंबीर व लसणाची अशी पेस्ट करून घेतली, त्यामुळे डाळ सांडगे चविष्ट होतात. सर्वप्रथम ती पेस्ट पिठात घालून घ्यायची. लाल तिखट आपल्या चवीनुसार घालून घ्यायचे. मीठ छोटा चमचा एक. सर्वप्रथम ते मिश्रण सगळं मिक्स करून घ्यायचं. पिठामध्ये पाणी घालून घ्यायचं. चांगलं मळून घ्यायचं, घट्ट मळून घ्यायचं. असं पीठ चांगलं घट्ट मळायचं व अर्धा तास ठेवायचं, म्हणजे त्यामध्ये सगळं मिश्रण मुरतंय व चांगले डाळ सांडगे चविष्ट लागतात. दहा मिनिटानंतर आता सांडगे करून घ्यायचे. दहा पंधरा मिनिटानंतर चांगलं मुरलं हे पीठ. व असं पाच प्रकारचे मुटके करायचे. असे पाच प्रकारचे मुटके तयार झाले आहेत. आता त्या मुटक्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं. पूर्वीपासूनच आमच्या गावाकडे असे करतात. आता डाळ सांडगे त घालून घ्यायचे. थोडे थोडे गोळे करून त्याचे घालून घ्यायचे डाळ सांडगे. बारीक घालून घ्यायचे. हे डाळ सांडगे खूप चविष्ट लागतात. अशा प्रकारे डाळ सांडगे तया घालून तयार आहेत. आता ह्याला दोन दिवस चांगलं उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. अशा प्रकारे डाळ सांड सांडगे वाळले आहेत. अशा प्रकारे डाळ सांडगे वाळलेले चांगले आहेत. याच्या आमट्या आणि सुक्कं पण चांगलं लागतं.
तुम्हाला डाळ सांडग्याची रेसिपी आवडल्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
करा.